नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता सकाळचे वाजलेले आहे सात. तर सकाळी सकाळी मी आता स्वयंपाकाला लागलेले होते. तर म्हणलं आता काय भाजी करावं. तर रात्री ना मी रोज रोज भाजीची पण भरपूर पंचायत राहते. तर म्हणलं आज काय करावा. तर रात्रीच आम्ही ना मटकी भिजत घातलेली होती थोडीशी. आणि मग आता ती रात्री ही बघा ही मटकी रात्री पाण्यात टाकलेली होती आणि आता सकाळी मी पाण्यातून काढलेली मस्तपैकी. आणि आता हे बघा जास्त काही मोड पण नाही आलेले त्याला. आणि जर याला जर बांधून जर ठेवले ना तर एकदम जास्त मोड येतात. तर मग मी आता लगेच काळी मटकी करणार आहे. तर त्यासाठी आता आहे ना हे बघा मला आता चूल पेटवायची आहे. तर चला आपण आता आहे ना मटकीची भाजीला लागणार आहे आणि मला काळी भाजी बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला काय काय मसाला लागतो तो मी एका ताटात काढून घेते आता. आणि कांदे ना मी शेगडीवरच भाजून घेतलेले होते, आज सकाळची लाईट होती तर कांदे भाजून घेतले चार पाच कांदे. तर आपल्याला काळ्या भाजीसाठी लागणारे थोडेसे धने, थोडेसे धने घेतलेले मी. काय ना सोनपापडी तू कढीपत्ता आणला इतका असा चुरगळून का बरं आणला ग? हरव दे ठेव प्लेटमध्ये. आणि डाळ घेणार मी हरभऱ्याची डाळ. तर हरभऱ्याच्या डाळीला मस्त घट्ट भाजी येते एकदम. आणि थोडीशी शेंगदाणे टाकले तरी चालते, काही ऑप्शनल नाही, टाकले तर टाकायचे. थोडासा लसूण घेते, थोड्याशा मिरच्या पण खुडून घेते. तर आता मी ना मसाला काढून घेऊ राहिले आणि आपल्याला थोडंसं खोबरं पण बारीक कापून घ्यायचं आहे. तर हे बघा मस्तपैकी आपल्याला बारीक खोबरं कापून घ्यायचं आहे. आणि चूल आता मस्त पेटलेली आहे, तोपर्यंत मी आता तवा ठेवून देते, म्हणजे मग तवा पण गरम होईल. आपला मसाला काढेपर्यंत आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे, मग भाजून घ्यायचा आहे मसाला आपल्याला त्याच्यावरती. चला तर आता मी एकदम मस्तपैकी एकदम भारी आहे बघा मसाला काढून घेतलेला आहे पूर्ण. आणि आता मी तवा पण मस्त तापलेला आहे आपला, आपल्याला पूर्ण मसाला भाजून घ्यायचा आहे. तर मी आता तव्यावर टाकलेलं आहे तेल थोडंसं आणि आपल्याला सगळं मसाला भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी खोबरं टाकणार आहे. तर सगळा मसाला आपला एकदम असा आपल्याला लाल होऊन द्यायचा आणि सगळा भाजून घ्यायचा आहे. तर आता खोबरं पण मस्त आपलं भाजलेलं आहे, मी ते काढून घेतलेलं आहे. आणि आपल्याला आता नंतर धने टाकायचे आणि असंच करून सगळा मसाला आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
तर मी आता खोबरं, धने आणि डाळ आणि ते वाळ मस्तपैकी भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला कांदा आणि ते भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर मी हे कांदे पूर्ण भाजून घेतलेले होते आणि आता हे तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आपल्याला. जास्त काही भाजून नाही द्यायचे कांदे, थोडेसे ठेवायचे तसेच, कारण जास्त मग ते जास्त भाजले ना ते थोड्याशे भाजी ना जास्त थोडी करपटल्याने लागती, त्याच्यामुळे जास्त काही कांदे भाजून नाही द्यायचे. मी असे मीडियम कांदे भाजून दिलेले मस्तपैकी. आणि आपला कांदा थोडासा तेलात परतून घेतला का मग त्यानंतर आपल्याला मिरची आणि लसूण टाकायचं आहे त्याच्यामध्ये, कारण नंतरच टाकायची मिरची, कारण मिरची ना उडायची शक्यता राहते अंगावर, त्याच्यामुळे मिरची नंतर टाकायची कांद्यामध्ये. सेपरेट मिरची कधीच तळायची नाही. आणि थोडासा कांदा हे परतला का मिरची ते त्याच्यात थोडीशी हळद टाकायची. हळद टाकली ना तर भाजीला आहे ना एकदम मस्त तरी येते हळदीना, त्यामुळे आपल्याला मसाल्यात हळद टाकायची. चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. तर चला आपण मसाला पण सगळा काढून घेतलेला आहे आणि आपल्याला आता चुलीवर ठेवायची कढई. तर आपल्याला तोपर्यंत मसाला पण गार होईल आपला वाटायसाठी. आणि मग मी तोपर्यंत आहे ना भाजीला हे मटकीला आहे ना फोडणी देऊन घेणार आहे. तर आपली कढई तापेपर्यंत आपल्याला आहे ना ही मटकी ना चांगली धुवून घ्यायची. तर मी एका पातेल्यात ही मटकी काढलेली आहे आणि त्यात पाणी टाकून घेणार आहे आणि चांगली धुवून घेणार आहे, कारण घरची मटकी आहे तर ती सगळी निसून घेईल म्हणा, खडे बिडे काही नाही, पण मग तरी पण एखाद्या वेळेस काय सांगावं राहत राहत. तर त्यासाठी आपल्याला आहे ना हे बघा व्यवस्थित अशी वरची वरची एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. तर मटकी पूर्णपणे एकदम व्यवस्थित पाण्यातून काढलेली आहे आणि निसून पण घेतलेली आहे. आणि आपल्याला आता आपली कढई पण मस्त तापलेली आहे, तर आपल्याला आता फोडणी द्यायची आहे. मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती मी आता कापून घेणार आहे. तर आता कढई पण आपली मस्त तापलेली आहे, आता मी त्याच्यात तेल टाकून घेणार आहे. तर आता त्याच्यानंतर आपल्याला त्यात टाकायचा आहे काळा मसाला. थोडासा काळा मसाला घेते मी, घरी बनवलेला आहे तो, आणि थोडीशी हळद. मी काही प्रवीण मसाला किंवा चटपट मसाला बाकी काही टाकणार नाही, कारण साधी सिंपल आपल्याला काळी मटकी करायची आहे. तर मी हा मसाला त्यात टाकून घेते आणि कोथिंबीर कापलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर आपण मसाला वाटलेला नाही, त्यानंतर थोडासा मसाला जरी टाकला काळा मसाला तरी पण एकदम मस्त भारी टेस्ट लागते त्याची. आणि आता मला त्यात टाकून घ्यायची मटकी.
मच्छी मम्मा नाही टाकली नाही बी कोथिंबीर टाकली.
तर मटकी आपल्याला एकदम व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आणि मटकी परतायसाठी आपल्याला थोडंसं मीठ टाकायचंय, म्हणजे मग मटकी व्यवस्थित परतली जाते आणि चवदार पण लागते. एक चमचा मी अगोदर टाकून घेणार आहे आणि नंतर थोडंसं मीठ आहे ना मसाल्यामध्ये टाकणार आहे, कारण मग मसाल्याला पण एकदम चांग चांगली चव आली पाहिजे, त्यासाठी मी अर्ध मीठ मसाल्यात टाकणार आहे. नंतर मिठात चांगली परतून दिली ना मटकी एकदम भारी लागते. तर आपल्याला त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचंय आणि शक्यतो गार पाणीच टाकायचं थोडंसं अगोदर, कारण गार पाण्याने ना मस्त तरी येते. नंतर गरम पाणी जर टाकलं ना मग त्याला व्यवस्थित तरी येत नाही. अगोदर थोडंसं गार पाणी टाकायचं शिजायला आणि नंतर आपण गरम करून पाणी टाकू शकतो. तर आता आपली मटकी शिजेपर्यंत आपल्याला मसाला पण वाटून घ्यायचा आहे आणि मी निम्म मीठ टाकलेलं होतं त्याच्यात आणि काही बाकीचं याच्यात टाकून घेणार आहे वाटण्यासाठी. तर आता मी मसाला वाटून घेते, तोपर्यंत आपली मटकी पण मस्त शिजून जाईल. तर बघा दहा एक मिनिटं झालेले आणि मटकी आपली किती मस्त शिजलेली आहे आणि मी मसाला पण वाटून घेतलेला आहे तोपर्यंत. आणि थोडंसं पाणी गरम करून घेतलेलं होतं एका पातेल्यात, तर आपल्याला आता टाकून द्यायचं आहे, कारण मटकी पण आपली मस्त शिजलेली आहे आता. तर एकदम बारीक असा आपला मसाला वाटून घेतलेला आहे मी आणि सगळा व्यवस्थित टाकून द्यायचा आपल्याला. तर मी आता याच्यात मसाला टाकून घेऊ राहिले आणि आपल्याला जास्त घट्ट काही भाजी करायची नाहीये, तर आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे आपण तेवढं मी थोडंसं वरतून पाणी थोडंसं गरम पाणी करून टाकू राहिले. तर गरम पाण्याने कशी मस्तपैकी चव येते आणि पटकन भाजी बनवते लगेच.
लय भारी लय भारी.
तर बघा आपल्याला आता एवढी मटकीची भाजी बनवून घ्यायची आहे. तर एकदम मस्त आपली अशी मटकीची भाजी आता पाच मिनिटात उकळी आली का लगेच तयार होईल. आणि आपण मसाल्याची मटकी खातच राहतो किंवा आपण समजा लाल तरीची अशी किंवा कोरडी मटकी खात राहतो, तर थोडीशी अलग पद्धतीची आहे काळ्या मसाल्याची, तर तुम्ही बी करून बघा. एकदम मस्त अशी काळ्या मसाल्याची आपली मटकी तयार झालेली आहे. तर बघा आता पाच मिनिटात याला उकळी येणार असेल लगेच, कारण गरम पाणी टाकलेलं तर पटकन उकळी येईल.
तर बघा आपल्या मटकीला पण मस्त उकळी आलेली आहे आता. आणि काळ्या मसाल्यातली मटकी एकच नंबर लागते. आणि काळ्या मसाल्यातली म्हणजे कसं राहतं तर इतर आता नवीन नवीन मसाले निघलेले आहे भरपूर, पण जी काळ्या मसाल्यातल्या भाजीला जी चव आहे ना जुन्या पद्धतीतली, तर ती आता कोणत्याही इतर हॉटेलमधल्या भाजीला किंवा तशी नसते, कारण ही एक अलगच चव आहे, गावरान पद्धतीची गावाकडची चव आहे. तर याला तुम्ही नक्की लाईक करा, कारण एकदम मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे मस्त मटकीची. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
धन्यवाद.